सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यामधील कालेली बंगलेवाडी येथे एकाच माटवीखाली दोन गणपती पाहायला मिळत आहेत. कालेली बंगलेवाडी येथील वास्कर कुटुंबीय गेली 150 वर्षांपासून अधिक काळ ब्राह्मणांचा आणि दलितांचा गणपती एकाच माटवीखाली पूजत आहेत. ही परंपरा 150 वर्ष ते जपत आहेत. वास्कर कुटुंबीय हे रांगणेकर या ब्राह्मण कुटुंबातील लोकांकडे कामाला होते. यानंतर रांगणेकर कुटुंबही व्यवसायानिमित्त अमेरिकेला जायला गेले. यानंतर वास्कर कुटुंबियांनी आपला गणपती आणि ब्राह्मण असलेले आपले मालक रांगणेकर कुटुंबियांचा गणपती एकाच माटवीखाली पूजण्यास सुरुवात केली. तिथपासून हे दोन्ही गणपती एकाच माटवीखाली पूजले जातात. सुमारे 4 ते 5 पिढ्या हे गणपती पूजण्याचं काम सुरू आहे.
वैशिष्ट्य असं आहे की एक रांगणेकर कुटुंबियांचा गणपती आहे आणि एक वास्कर कुटुंबियांचा. पण तुम्ही जर त्याच्याकडे नीट निरीक्षण करून बघितलात तर तुमच्या लक्षात येईल की दोन्ही मूर्त्यांमध्ये कुठल्याही पद्धतीचा फरक नाही आहे किंवा कुठलाही कलरचा कुठलाही वेगळा इफेक्ट नाही आहे. त्यांना नैवेद्य, त्यांचा प्रसाद, त्यांची पूजा हे सगळं काही सारख्या प्रमाणात, समप्रमाणात एकसारखं असतं. कुठल्याही पद्धतीचा भेदभाव तिथे केला जात नाही. याचं मूळ कारण असं की रांगणेकर कुटुंबीय हे इथे वास्तव्यास होतं त्यावेळी माझे पंजोबा आणि आजोबा त्यांच्याकडे कामाला होते आणि आमचा वेगळा स्वतंत्र गणपती होता आणि त्यांचा वेगळा स्वतंत्र गणपती. पण रांगणेकरांचं असं मत होतं की दोन्ही गणपती एकाच माटवीखाली असू दे, जेणेकरून कुठल्याही पद्धतीचा भेदभाव समाजात आपल्याला दिसता कामा नये आणि याची सुरुवात आपण इथून करू, म्हणून त्यांनी तशा पद्धतीचं कार्य आमच्याकडे सोपवलं. रांगणेकर कुटुंबीय हे मुळात वकिली व्यवसाय करणारं कुटुंब होतं आणि वकिलीनिमित्त कालांतराने ते परदेशी स्थायिक झाले आणि त्यांनी आजोबांना विनंती केली की माझा गणपती जो आहे तो तुम्ही स्वतः तुमचा गणपती म्हणून पूजायचा आहे आणि ही कायमस्वरूपी तुमच्याकडे ठेवायचं आहे. आणि त्यांनी ती रेस्पॉन्सिबिलिटी आमच्या आजोबांच्या खांद्यावरती दिली आणि ती आता ही चौथी पिढी आम्ही तशा पद्धतीने फॉलो करतो. रांगणेकर हे ब्राह्मण कुटुंबीय आणि वास्कर म्हणजे आम्ही स्वतः हे दलित कुटुंब, पण आम्ही असा कुठलाही भेदभाव करत नाही. दोन्ही रांगणेकर आणि वास्कर कुटुंबियांचा गणपती एकाच माटवीखाली असतो, जेणेकरून आमच्यातून एक संदेश समाजाला मिळतो की दोघांनीही एकत्र येऊन किंवा सर्व समाजाने एकत्र येऊन काम करायचंय, एकत्र नांदायचंय आणि जगाला एक चांगला संदेश द्यायचा आहे. गणपती पहिल्यापासून 11 दिवस असतो आणि आम्ही रोज वेगवेगळे कार्यक्रम कन्सिडर करतो. भजन असतं, लहान मुलांचे कार्यक्रम असतात, फुगडी असते, सगळं आनंदात असतं. उत्सव पद्धतीने 11 दिवस चालू असतो. रांगणेकर कुटुंबियांचे वडील जोपर्यंत अस्तित्वात होते त्यावेळी ते आम्हाला आर्थिक सहाय्य आणि तसं सहकार्य करायचं. पण आता पूर्ण त्यांचं कुटुंब हे अमेरिकेत सेटल झाल्यामुळे ते सहसा इकडे येत नाहीत. त्यांनी त्यांची पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी आमच्याकडे दिली. जमीन बाग पहिली जी होती ती आता कुळ कायद्यानुसार त्या त्या जमीन मालकाला गेलेली आहे. ते याच्यात इंटरफेअर करतात. एकतेचा संदेश हाच की गेली 150 वर्षापासून आम्ही दोन्ही गणपती, ब्राह्मण कुटुंबियांचा आणि दलित कुटुंबियांचा, एकत्रित आनंदाने साजरा करतोय आणि हे गेली 150 वर्ष पूर्णपणे आम्ही अनुभवतोय, जगतोय आणि यापुढेही आम्ही ते जगू. आम्हाला फक्त एवढंच सांगायचं की समाजात कुठल्याही पद्धतीचा भेदभाव न करता माणूस म्हणून आपण एक आहोत आणि एक असताना आपण कसं जगायचं याचं हे उदाहरण.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.